मीना आणि रमेश यांच्या संसारात गेल्या तीन महिन्यांपासून अबोला होता. त्यांच्या नात्यातील विसंवाद प्रत्येक श्वासागणिक वाढत होता. घराला वेढणारी शांतता काळजाला बोचणारी होती. पण एका पावसाळी रात्री एक अनपेक्षित वळण आलं, ज्यामुळे त्यांचं आयुष्य कायमचं बदलून जाणार होतं. एक असं रहस्य दडलं होतं, जे त्यांच्या नात्यातील शांततेला कायमचं सुरुंग लावणार होतं. आभाळ भरून आलं होतं आणि वातावरणही तसंच गढूळ होतं. मीना तिचा दीर सुरेशसोबत शेतात गेली होती. अचानक जोरदार पाऊस कोसळायला लागला. मीना वहिनी, चला लवकर. या झोपडीत थांबूया, सुरेश घाईघाईने म्हणाला. त्याच्या आवाजात एक प्रकारची हडबड होती, जी मीनाला नेहमीपेक्षा वेगळी वाटली, जणू काही तो काहीतरी लपवत होता. दोघेही धावत एका जुन्या, मोडकळीस आलेल्या झोपडीत शिरले. बाहेर पाऊस धोधो कोसळत होता, विजा कडकडत होत्या आणि थंडगार वारा आत शिरत होता. मीना पूर्णपणे भिजली होती. थंडीने तिचं अंग अक्षरशः कुडकुडत होतं आणि ओठ थरथरत होते. सुरेशने तिच्याकडे पाहिलं. त्याच्या डोळ्यात काहीतरी वेगळंच चमकलं. वहिनी, तुम्हाला खूप थंडी वाजते वाटते. इथे एक जुनी गोधडी आहे, ती घ्या, असं म्हणत त्याने कोप्यात ठेवलेली एक जाड गोधडी तिच्या दिशेने सरकवली. मीनाने ती गोधडी अंगाभोवती लपेटली, पण थंडी काही कमी होईना. सुरेश तिच्याजवळ आला. त्याच्या नजरेत एक अनामिक ओढ होती. वहिनी, मला वाटतं तुम्हाला अजून काहीतरी हवंय. एक काम करूया. त्याचे शब्द मीनाच्या काळजात धस्स झाले. काय हवंय याची तिला कल्पना येईना. सुरेशने क्षणाचाही विलंब न लावता जवळच्या लाकडांच्या ढिगायातून काही सुकी लाकडे गोळा केली आणि आग पेटवली. आगीच्या उष्णतेने मीनाला थोडं बरं वाटलं. पण तिच्या मनात अजूनही एक विचित्र अस्वस्थता होती. सुरेश, खूप धन्यवाद. खरंच, मला खूप बरं वाटतंय आता, मीना म्हणाली, पण तिच्या आवाजात अजूनही कंप होता. सुरेश तिच्या शेजारी बसला. त्याने तिच्या खांद्यावर हात ठेवला. त्याचा स्पर्श नेहमीपेक्षा वेगळा जाणवला. वहिनी, तुम्ही आणि दादा का बोलत नाहीयेत? मला माहितीये, दादा तुमच्यावर खूप प्रेम करतात.
आणि तुम्हीही. हे ऐकून मीनाच्या मनात दाबून ठेवलेल्या भावनांचा बांध फुटला. तिच्या डोळ्यात पाणी तरारलं. सुरेश, मलाही माहितीये. पण कधीकधी गोष्टी इतक्या गुंतागुंतीच्या होतात की मार्गच दिसत नाही. प्रत्येक गोष्टीवर उपाय असतो, वहिनी. फक्त तो शोधायची गरज आहे. आणि प्रेम असेल तर काहीही अशक्य नाही, सुरेश म्हणाला. त्याचे शब्द मीनाच्या मनात खोलवर रुजले, पण त्या शब्दांमागे दडलेलं काहीतरी तिला अजूनही जाणवत नव्हतं. बाहेर पाऊस थांबला होता. आकाशात चंद्र डोकावू लागला होता. मीना आणि सुरेश झोपडीतून बाहेर आले. चला वहिनी, घरी जाऊया, सुरेश म्हणाला. त्याच्या आवाजात आता एक प्रकारची निश्चिंतता होती, जी मीनाला आणखीनच संशयात पाडत होती. दोघे घरी पोहोचले तेव्हा रमेश दाराजवळ उभा होता. त्याच्या चेहऱ्यावर काळजी स्पष्ट दिसत होती, पण त्याचसोबत काहीतरी अज्ञात धास्तीही होती, जी तो लपवण्याचा प्रयत्न करत होता. मीनाला आणि सुरेशला एकत्र पाहून तो क्षणभर थबकला. त्याच्या डोळ्यात एक चमक होती, जी मीनाला पूर्वी कधीच दिसली नव्हती. कुठे होतात तुम्ही दोघे? मी किती काळजी करत होतो. रमेशच्या आवाजात काळजी आणि एक खोल, अनामिक प्रश्न होता. दादा, आम्ही शेतात गेलो होतो आणि अचानक पाऊस सुरू झाला म्हणून झोपडीत थांबलो, सुरेशने स्पष्टीकरण दिले. त्याचा चेहरा निर्विकार होता. रमेश मीनाकडे वळला. तिचे डोळे अजूनही पाणावलेले होते. रमेशने तिचा हात हातात घेतला. त्याच्या स्पर्शाने मीनाला एक प्रकारचा दिलासा मिळाला, पण त्याचवेळी सुरेशच्या जवळच्या उपस्थितीने तिला अजूनही काहीतरी अज्ञात भीतीने ग्रासलं होतं. मीना, मला माफ कर. माझ्यामुळे तुला त्रास झाला. मीनाने त्याच्या डोळ्यात पाहिले. तिच्या डोळ्यात प्रेम आणि अश्रू एकत्र जमा झाले होते. रमेश, मलाही माफ करा. त्या क्षणी त्यांच्या तीन महिन्यांचा अबोला एका क्षणात संपला. पण या शांततेत एक नवीन वादळ दडलेलं आहे, याची त्यांना कल्पना नव्हती. एक असं रहस्य, जे त्यांची आयुष्य कायमचं बदलून टाकणार होतं. रात्री जेवण झाल्यावर मीना तिच्या खोलीत गेली. तिला बरं वाटत होतं, पण तिच्या मनात अजूनही काहीतरी अज्ञात अस्वस्थता होती. सुरेशचे ते काहीतरी होण्य आणि प्रेम असेल तर काहीही अशक्य नाही हे शब्द तिच्या मनात घोळत होते. थोड्या वेळाने दारावर हलकी थाप पडली आणि सुरेश तिच्या खोलीत आला. वहिनी, मला तुमच्याशी काहीतरी बोलायचं आहे, तो म्हणाला.
त्याच्या आवाजात एक प्रकारचा गूढ भाव होता, जो मीनाने यापूर्वी कधीच अनुभवला नव्हता. तो गूढ भाव तिला एक अनामिक भीती देत होता. मीनाला आश्चर्य वाटले. काय झालं सुरेश? सुरेश तिच्या जवळ आला. त्याच्या डोळ्यात एक वेगळीच तीव्र चमक होती. त्या चमकने मीनाच्या मनात भीतीने काटा आणला. मीना वहिनी, आज जेव्हा आपण झोपडीत होतो तेव्हा तुम्हाला खूप थंडी वाजत होती आणि मला ते पाहवलं नाही. मी तुम्हाला गोधडी दिली, आग पेटवली, पण माझं मन काही स्वस्थ नव्हतं. मला वाटत होतं की तुम्ही माझ्या जवळ असावं, मी तुम्हाला माझ्या मिठीत घ्यावं, जेणेकरून तुमची थंडी पळून जाईल. मला तुमच्यासाठी रमेश दादापेक्षा जास्त काळजी वाटते. मीना थक्क झाली. तिच्या मनात विचारांचे वादळ उठले. सुरेश असे काही बोलू शकतो यावर तिला विश्वासच बसेना. सुरेशचे डोळे तिच्या डोळ्यात खोलवर गुंतले होते. तिचे हृदय वेगाने धडधडत होते, पण ती धडधड भीतीने की आणखी कशाने हे तिला कळेना. सुरेश, तू हे काय बोलतोयस? तू माझा दीर आहेस, मीना अडखळत म्हणाली. तिच्या आवाजात भीती स्पष्ट जाणवत होती. तिने स्वतःला सावरण्याचा प्रयत्न केला. हो, मी तुमचा दीर आहे. पण मन कधी नातं बघत नाही, वहिनी. मला माहितीये हे चुकीचं आहे. पण मी स्वतःला थांबवू शकत नाही. मी तुमच्या प्रेमात पडलो आहे. सुरेशचा आवाज चढला. त्याच्या चेहऱ्यावर एक विचित्र, भयाण निर्धार होता. मीना पूर्णपणे हादरली. तिला विश्वासच बसेना की सुरेश असे काही बोलू शकतो. तिच्या मनात विचारांचे काहूर उठले. एका क्षणात तिचे आणि रमेशचे नाते, तिचे कुटुंब, तिचे आयुष्य, सारे काही तिच्या डोळ्यासमोरून सरकले. तिचं मन आरडाओरडा करत होतं, हे कसं शक्य आहे? सुरेश तिच्या जवळ येऊ लागला. त्याचे हात हळूवारपणे तिच्या दिशेने सरसावत होते. मीना मागे सरकली. भीतीने तिचे अंग थरथरत होते. तिच्या श्वासाचा वेग वाढला होता. सुरेश, थांब. तू काय करतोयस हे तुला कळतंय का? ती थरथरत्या आवाजात जवळजवळ किंचाळत म्हणाली. मला कळतंय, वहिनी. आणि मला हे ही कळतंय की तुम्हीही कुठेतरी हेच वाट बघत होतात. सुरेशचा आवाज आणखीनच चढला. त्यात एक प्रकारचा अधिकार होता, जो तिला घाबरवून सोडणारा होता. नाही सुरेश, हे शक्य नाही. रमेश माझा नवरा आहे.
मी त्याच्याशी गद्दारी नाही करू शकत, मीना पूर्ण ताकदीने ओरडली. गद्दारी नाही, वहिनी. हे प्रेम आहे. जे तुम्हाला रमेश दादाकडून नाही मिळालं ते मी देईन. सुरेशने तिच्या डोळ्यात पाहिले. त्याच्या डोळ्यात एक अनाकलनीय, भयावह चमक होती. मीनाने डोळे मिटून घेतले. तिच्या डोळ्यातून अश्रू ओघळू लागले. तिला सुरेशबद्दल कधीच तसं वाटलं नव्हतं. तिला फक्त रमेशसोबतचं तिचं नातं परत हवं होतं, तेच नातं जे आज एका क्षणात पूर्णपणे बदलून गेलं होतं. सुरेशचं हे भयानक रूप तिच्या स्वप्नांतही नव्हतं. प्लीज सुरेश, तू इथून जा, मीना रडत म्हणाली. तिच्या आवाजात एक प्रकारची याचना होती. सुरेश तिच्याकडे काही क्षण पाहिला. त्याच्या चेहऱ्यावर निराशा आणि क्रोधाचा संमिश्र भाव होता. मग तो शांतपणे, पण जड पावलांनी खोलीतून बाहेर पडला. पण त्याच्या निघण्याने मीनाच्या मनातील वादळ शांत झालं नव्हतं, उलट ते अधिकच तीव्र झालं होतं. दुसऱ्या दिवशी सकाळी मीना उठली तेव्हा तिला रमेशने चहा आणून दिला. मीना, तू काल खूप घाबरली होतीस, मला माहितीये. पण आता सगळं ठीक आहे. आपण दोघे एकमेकांशी बोलून सर्व गैरसमज दूर करूया. रमेशच्या आवाजात प्रेम आणि काळजी होती. पण मीनाच्या मनात काल रात्रीच्या घटनेचा एक काळा डाग पडला होता. मीनाने त्याच्या डोळ्यात पाहिले. काल रात्री सुरेशने जे काही बोलले होते ते तिच्या मनात अजूनही घर करून होते. सुरेशच्या त्या अनपेक्षित कबुलीजबाबने तिला पूर्णपणे हादरवून टाकले होते. पण रमेशचा आधार तिला खूप महत्वाचा वाटला. तिला रमेशला गमावायचे नव्हते. रमेश, मला तुझ्यासोबतच राहायचं आहे. मी कालपासून खूप विचार करत आहे की आपल्या नात्यात काय कमी पडतंय. आणि मला वाटतं की आपण एकमेकांशी मनमोकळेपणाने बोललो नाही, मीना म्हणाली. तिच्या आवाजात एक प्रकारची कृतज्ञता आणि निर्णय होता, पण त्यामागे एक मोठं रहस्य दडलं होतं. रमेशने तिचा हात हातात घेतला. मीना, आजपासून आपण ठरवूया, काहीही असो, आपण एकमेकांपासून काहीही लपवणार नाही. आणि आपण एकमेकांसोबत राहू. आयुष्यभर. मीनाने त्याला मिठी मारली. तिच्या मनात सुरेशबद्दलची भीती आणि रमेशबद्दलचे प्रेम एकाच वेळी दाटले होते. तिला सुरेशला माफ करायचे होते, पण त्याची ती बाजू पाहून ती थोडी घाबरली होती. त्याला कसं सामोरं जायचं हा प्रश्न तिच्या मनात होता. सुरेशने काय केले हे तिने रमेशला सांगावे का, की हे रहस्य तिच्या मनातच ठेवावे? हा प्रश्न तिला आतून पोखरत होता.
जर तिने सांगितले तर रमेशची प्रतिक्रिया काय असेल? त्यांच्या नात्यावर याचा काय परिणाम होईल? हे तिला समजत नव्हते. पण एक गोष्ट मात्र नक्की होती, मीना आणि रमेश यांच्या नात्यात एक नवीन सुरुवात झाली होती. आणि त्या पावसात भिजलेल्या रात्रीने त्यांच्या आयुष्यात अनपेक्षित वळणे आणली होती, जी आता त्यांना सोडून पुढे जावी लागणार होती. पण हे रहस्य किती काळ दडलेले राहील? आणि सुरेश पुन्हा कधी तिला त्रास देईल का? हे तिला कळणार होतं का? की हे रहस्यच त्यांच्या नात्यातील पुढील वादळाची नांदी ठरणार?